मित्र हो, Marathwada Neta मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. येणाऱ्या 15 ते 20 दिवसात आचारसंहिता लागू होणार आहे आणि nanded लोकसभेचे लोकप्रिय खासदार, ज्यांनी विकास पुरुष म्हणून सगळा मतदारसंघ ओळखतो, 18-18 20-20 तास लोकांना भेटणे, चिखलीकर साहेब कुठं आहेत नांदेडला, कुठं आहेत कंधारला, कुठं आहेत दिल्लीला, मुंबईला, आणि अशा प्रकारे एक सातत्यानं पायात भिंगरी आणि टेबल टू टेबल फिरून कामं करून घेणारे आणि गेल्या 40-50 वर्षात जेवढे कामं झाली नाहीत ते हे 5 वर्षात झाले. तर चिखलीकर साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण 5 वर्षात केलेल्या विकास कामाची लोकांना माहिती द्यावी अशी विनंती करतो.
असं आहे की आता लोकसभेचा कार्यकाल माझा संपत आलेला आहे या टर्मचा, आणि nanded जिल्ह्यातील जनतेने आदरणीय modi साहेबांच्या नेतृत्वात आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी जनतेचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. कामं मला जेवढे आठवणार आहेत तेवढे सगळे सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आता पहिला मुद्दा जर आपण रेल्वेचा घेतला की जो केंद्राशी संबंधित आहे, मला कोणावरही आरोप करायचा नाही, पण वस्तुस्थिती तुमच्यापर्यंत मांडायची आहे. जी कामं गेल्या 30-35 वर्षात झाली नाहीत ती कामं या 5 वर्षात झाली. त्यात प्रामुख्यानं मुदखेड ते मनमाड डबल ट्रॅक, मुदखेड ते परभणीपर्यंत काम पूर्ण झालं. जालना छत्रपती संभाजीनगर ते मनमाडपर्यंत झालं. परभणी ते जालनाचा मधला पट्टा काम अतिशय वेगात सुरू आहे. ह्या डबल ट्रॅक पूर्ण झाल्यामुळं साधारणतः प्रवासाचा 1 तास वाचू शकतो असं माझं मत आहे. कारण एखादी गाडी आली की ती गाडी एका स्टेशनवर थांबवा आणि दुसरी गाडी पाठवा. दुसरं इलेक्ट्रिफिकेशनचं काम आहे, विद्युतीकरणाचं, ते पण मुदखेड ते मनमाडपर्यंत आहे. जालन्यापर्यंतचं काम विद्युतीकरणाचं पूर्ण झालं आहे आणि पुढचं काम अतिशय गतीनं सुरू आहे. एखाद्या महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल असं मला स्वतःला वाटतं. आज नांदेडच्या रेल्वे स्टेशनवरनं 70 ते 72 रेल्वे गाड्या धावतात.
नांदेडवरनं मुंबईला स्वतंत्र गाडी नव्हती. देवगिरी एक्सप्रेस सिकंदराबादवरून आणि काही दिवस गुटूरवरनं यायची, नंदीग्राम एक्सप्रेस आदिलाबादवरनं, पुन्हा काही दिवस नागपूरवरनं यायची. आणि नांदेडकरांना स्वतंत्र गाडी नसल्यामुळं मी प्रयत्न केले. तत्कालीन रेल्वे मंत्री आदरणीय पियुष गोयल साहेब, विद्यमान रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव, आदरणीय दानवे साहेब यांचं खूप मोठं योगदान आहे, मला खूप मोठं सहकार्य केलं. म्हणून नांदेडवरनं मुंबईसाठी गाडी सुरू केली, नांदेडवरनं पुण्यासाठी गाडी सुरू केली, नांदेडवरनं दिल्लीसाठी गाडी सुरू केली, गांधीनगर. हे असं 5 वर्षात एवढ्या गाड्या सुरू होत नाही. नांदेडवरनं तिरुपतीला जायला आठवड्यातून एक गाडी होती, आज दररोज नांदेडवरनं तिरुपतीला जायला गाडी आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, मला असं वाटलं, मी पण भाविक आहे, की लोकांची भाविकांची संख्या खूप मोठी आहे आणि सातत्यानं प्रयत्न करत राहिलो, त्या प्रयत्नाला यश त्या ठिकाणी मिळालं. परवा धर्माबाद रेल्वे स्टेशनला एक नगरसोल एक्सप्रेसचा थांबा देण्याचं झालं. असे कितीतरी या विषयाच्या संदर्भात मी अधिकचं सांगणार नाही. सर्वात महत्त्वाचं जी दळणवळणाची व्यवस्था आहे ती दळणवळणाची व्यवस्था होईपर्यंत जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा विकास होत नाही. मग त्यामध्ये रस्ते आले, त्यामध्ये रेल्वे आली, त्यामध्ये विमानसेवा आली. म्हणून गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला nanded देगलूर बिदर हा रेल्वे मार्गाचा मी अगोदर हातात धरलं, मला यश मिळालं. ज्यांनी ज्यांनी मला याच्यामध्ये सहकार्य केलं मी त्यांचे मनापासून आभार मानतो. 2552 कोटी रुपयाची त्याला तत्वता मान्यता दिली. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वातलं सरकार होतं आणि त्या काळामध्ये त्यांनी महाराष्ट्र सरकारची NOC दिली नाही. आपण म्हणतो ना, एखाद्या कामामध्ये अडचण यायची असेल तर आमच्या खेड्यात म्हण आहे, नकटीच्या लग्नाला 700 विघ्न. जेव्हा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार नव्हतं तेव्हा कर्नाटकात होतं, आता महाराष्ट्रात आलं आणि कर्नाटकात नाही.
पूर्वीच्या कर्नाटक सरकारने NOC दिली, पण आर्थिक तरतूद राहिली. महाराष्ट्र सरकारने NOC पण दिली आणि 750 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद पण केली. यांच्या वाट्याचा जो वाटा आहे, यांना येणारा हिस्सा, तो यांनी उचलला. आज नाही तर उद्या तो रेल्वे मार्ग होणारच आहे. दुसरा, आज नांदेडवरनं आम्ही latur ला, पंढरपूरला, पुण्याला जातो तर वाहनाने गेलं स्वतःच्या बाय road तर 2.25 तासामध्ये latur आहे आणि रेल्वेने गेलं तर 5 तास आहे. मग ते अंतर कमी केलं पाहिजे म्हणून nanded, लोहा, अहमदपूर, latur या मार्गाची मागणी केली. त्याच्यात यश मला. आणि परवाच रेल्वे मंत्र्यांनी अंतिम सर्वे, त्याच्यानंतर पुन्हा सर्वे नाही, डायरेक्ट DPR सादर करायच्या सूचना दिलेल्या आहेत. बोधन मुखेड latur हा दोन राज्याला जोडणारा मार्ग राहील, म्हणून या रेल्वे मार्गाच्या तत्वता मान्यता आणल्या. दोन्ही मार्गाचे DPR सादर करण्याच्या सूचना लेखी माननीय रेल्वे मंत्र्यांनी दिल्या. तेही दोन्ही मार्ग होत आहेत. अमृत भारत योजना खरं तर देशाला लाभदायी आहे, तशी मला जास्त आहे नांदेडला. नांदेडचं रेल्वे स्टेशन बांधण्यासाठी 350 कोटी रुपयाचा प्रस्ताव केलेला आहे. भोकरच्या रेल्वे स्टेशनचा 10-11 कोटीचा प्रस्ताव आहे. मुदखेड रेल्वे स्टेशनला 19 कोटी मंजूर झालेले आहेत. उमरी रेल्वे स्टेशनला 9 कोटी आहेत. धर्माबाद रेल्वे स्टेशनला 11 कोटी मंजूर आहेत. RUB आणि ROB आणि नवीन स्थानकाचं बांधकाम याच्यासाठी 400 कोटी रुपये nanded जिल्ह्याला मिळत आहेत. रेल्वेच्या संदर्भात आपण मागचा आढावा घ्या. या 5 वर्षात झालेली कामं मागच्या 25-30 वर्षात झाली नाहीत. मी स्वतःला भाग्यवान समजतो की भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मला ही कामं करण्याची संधी मिळाली. वारंवार आमचे नेते आदरणीय devendrafadanvis साहेबांकडे मी जात होतो, माझं काही थांबलं तर त्यांना विनंती करत होतो आणि लागलीच माझी विनंती मान्य करून ते वरिष्ठांना त्या निमित्तानं बोलत होते. आणि ह्या रेल्वेच्या विकासामध्ये किंवा रेल्वेचा विकास करण्याची संधी मला या ठिकाणी मिळालेली आहे. <clears throat> दुसरं, आपण जर रस्त्यावर गेलो तर nanded जिल्ह्यामध्ये 50 वर्षाच्या काळात एकही किलोमीटरचा नॅशनल हायवे नव्हता.
modi साहेबांचं सरकार आलं, गडकरी साहेब त्याच्यामध्ये मंत्री झाले. काही कालांतरा योगायोगानं माझ्यासारखा कार्यकर्ता खासदार झाला. आज नांदेडमध्ये, nanded जिल्ह्यामध्ये 384 किलोमीटरचे नॅशनल हायवे झाले, ज्याची अंदाजित किंमत 7,000 कोटी रुपये. परवाला आपण बघितलं की अहमदपूरच्या भक्तिस्थळावर latur ते तुळजापूर रस्त्याचा लोकार्पण सोहळा झाला. अगोदरही अनेक कार्यक्रम झाले आणि आता नागपूरपासनं कोल्हापूरपर्यंत, पुण्यापर्यंत जायला अतिशय गतिशील मार्ग निर्माण झाला. अनेक रस्ते निर्माण करण्याची भूमिका झाली. एक CRF म्हणून आमच्याकडे फंड असतो, केंद्रीय राखीव निधी. काही इतरही लोकप्रतिनिधींनी त्याच्यातून निधी आणला असेल, मी त्याच्यातून निधी आणला, पण शेवटी निधी केंद्राचाच. आणि असे मजबूत रस्ते प्रत्येक विधानसभा मतदारसंघात किमान 3-3, 4-4 रस्ते देण्याचं काम गडकरी साहेबांनी केलेलं आहे. एकीकडे रेल्वेचं जाळं निर्माण केलं, एकीकडे रस्त्याचं जाळं निर्माण झालं आणि त्याच्यात आता सर्वात आनंदाची गोष्ट की राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis साहेबांनी मध्ये घोषणा केली की रेणुकादेवी माहूर, तुळजाभवानी तुळजापूर आणि महालक्ष्मी कोल्हापूर हे तीन क्षेत्र आणि पुढे गोवा हे समृद्धी महामार्गाने जोडणार. याच्यात सगळ्यात जास्त लांबी nanded जिल्ह्यामध्ये येते, कारण माहूर एका टोकाला आहे, जिल्ह्याचं दुसरं टोक इकडं आहे लातूरच्या जवळ. त्यामुळं रस्त्याचं जाळं या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. या कामात मी कमी पडलो एका ठिकाणी की nanded शहरातली जी वाहतूक आहे, nanded शहरामध्ये जे ओव्हरब्रिज व्हायला पाहिजे ते आमच्या राजकीय याच्यामुळं करता आले नाही. पण आता राजकारणाचा भाग संपलेला आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या काळात निश्चित ती पण कामं होतील. रेल्वे झाली, रस्ते झाले, सर्वात महत्त्वाचा विमानाचा प्रश्न होता. बदर साहेब, मला अनेक लोक विचारायचे विमान सेवा सुरू कधी होणार. मी अनेकाला कुठल्या कार्यक्रमाला निमंत्रण नाही, आपके पास प्लेन फ्लाईट नहीं मैं नहीं आ सकता.
अनेकांना वेगवेगळ्या कार्यक्रम, अरे तुमच्या गावात म्हणजे विमानच येत नाही, आम्ही कशाला यावं. पण अतिशय आनंद झाला की गेल्या अनेक दिवसापासूनचा विमानतळाचा सरकार का रिलायन्स, अगोदरच्या सरकारच्या काळात हे विमानतळ रिलायन्सला दिलं होतं आणि रिलायन्सने व्यवस्थित चालवलं नाही. कोविडच्या काळाच्या नंतर ते बंद पडलं. मध्ये देशाचे नेते amitshah साहेबांची सभा नांदेडला झाली आणि amitshah साहेबांच्या सभेमध्ये मी पण मागणी केली. मी काय मागणी केली? विमानसेवा सुरू झाली पाहिजे, <clears throat> Vande Bharat train सुरू झाली पाहिजे, नांदेडला एखादा उद्योग आला पाहिजे. त्या ज्या काही मागण्या केल्या होत्या, काही कामाला गती मिळाली. आणि परवाच, आज मला वाटते 27 तारीख आहे, 28, 26 तारखेला पत्र आलं की विमानतळ सुरू झालं. आजच माझ्या गुरुद्वारा बोर्डाच्या अध्यक्ष यांच्याशी बोलणं झालं. पंजाबमधलं आदमपूर गुरदासपूर nanded अशी पहिली फ्लाईट 20 मार्चला सुरू होणार आहे.
20 मार्चला.
त्याच्यामध्ये 12 बिझनेस क्लासच्या सीट आहेत आणि 68 सीट इकॉनॉमी आहे. फडणवीस साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेतला की पहिल्या फ्लाईटचे सगळेच्या सगळे तिकीटं गुरुद्वारा बोर्डाने बुक करायचे आणि येणाऱ्या यात्रेकरूचं स्वागत मोठ्या प्रमाणावर नांदेडमध्ये करायचं. म्हणजे साधारणतः ही मोठी फ्लाईट आहे. लगेच 2 दिवसाला हैदराबाद nanded पुणेची फ्लाईट सुरू होणार आहे आणि 9 ठिकाणचे प्रोग्राम यापूर्वी आले, क्रमाक्रमानं ते देखील सुरू होतील. त्याच्यामध्ये नांदेडवरनं बेंगलोर आहे, नांदेडवरनं मुंबई आहे, नांदेडवरनं गोवा आहे, नांदेडवरनं दिल्ली आहे. ह्या अगोदर ज्या सुरू होणार आहेत त्या फ्लाईटचे नाव आम्ही सांगितले. आणि विमानतळाचा विस्तार, नाईट लँडिंग पूर्वी पण आहे, पण आता अत्याधुनिकीकरण सगळं निघाले आणि विस्तारीकरणासाठी देखील माझा प्रयत्न राहणार आहे. म्हणजे विमानसेवा सुरू करण्यातही मला यश मिळालेलं आहे.
जलजीवन मिशन, हर घर नल ही जी पंतप्रधान narendramodi साहेबांची संकल्पना आहे, प्रत्येकाला असं वाटते एखाद्या गावात ही योजना मी मंजूर करून आणली, मला पण वाटते मी एवढ्या योजना मंजूर करून आणल्या, पण ही कल्पना मुळातच narendramodi साहेबांची आहे की देशातल्या झोपडीत राहणारा असेल की बंगल्यात राहणारा असेल त्याला नळाद्वारे शुद्ध पाणी त्याच्या घरी मिळालं पाहिजे. योजना आल्या, स्थानिक लेवलला कोण उद्घाटन केलं कोण केलं नाही हा भाग जरी वेगळा असेल तर ही मुळातली संकल्पना ही modi साहेबांची आहे. पंतप्रधान आवास योजना, या योजनेमधनं शहरी भागात आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर घरं मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतात मी केलेले आहेत. आज माझ्यासमोर त्याचा करेक्ट आकडा नसल्यामुळे मी सांगणार नाही, त्याच्यात प्रयत्न केला. अशा कितीतरी योजना आहेत की ज्या योजनेसाठी मी स्वतः प्रयत्नशील होतो. सरकारची तर भूमिका प्रयत्न करणाऱ्याला मदत करण्याची होतीच. मग हे सगळं करत असताना नांदेडमध्ये एखादा उद्योग आणण्याचा देखील माझा प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नाला यश मिळाले आणि मला खात्री आहे की ज्या जिल्ह्यामध्ये विमानसेवा, ज्या जिल्ह्यामध्ये रेल्वे सेवा, ज्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेद्वारे दळणवळणाची सेवा, त्या ठिकाणी उद्योग आल्याशिवाय राहत नाही. उद्योग न यायची जर काय कारणं असतील ते तीन मुख्य कारणं आहेत आणि ते तिन्ही कारणं पूर्ण करण्यात मला यश आल्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये nanded जिल्ह्यामध्ये उद्योग देखील मोठ्या प्रमाणावर निर्माण. राज्य सरकारकडनं अनेक कार्यालय निर्मितीचा प्रश्न होता, अनेक विकासाच्या कामाचा प्रश्न होता. एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, devendrafadanvis साहेबांच्या नेतृत्वात आणि अलीकडे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात जे सरकार आलं ते गती देण्यासाठी आणि ह्या सरकारकडून माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी या नेत्यांनी दिला. तसं तर विकास हा काही थांबणार नाही. आज एखादं काम केलं तर दुसरं निघते, दुसरं निघालं तर तिसरं निघते, ही प्रक्रिया चालूच राहणार आहे. पण जेवढं म्हणून मला करता येईल ते काम करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न एक भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मी या ठिकाणी केलेला आहे. आणखी काही प्रश्न आहेत एवढ्यावर कोणी थांबलेलं नाही, पण येणाऱ्या काळामध्ये राहिलेले सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी निश्चितपणाने माझे प्रयत्न राहतील, एवढे या ठिकाणी मी सांगणार आहे.
तर तीर्थक्षेत्र विकास आणि उद्योग या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
तीर्थक्षेत्र विकासात आणि पर्यटनामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात कामं नांदेडमध्ये झाली. रेणुकादेवी माहूरचा विकास असेल, गडकरी साहेबांनी त्याच्यात लक्ष घातलं. नांदेडमधल्या अनेक तीर्थक्षेत्रात आपण जर एक बोरीचं उदाहरण घेतलं, कंधार तालुक्यातल्या, आज 18 कोटी रुपयाची कामं पर्यटन आणि तीर्थक्षेत्रामध्ये चालू आहेत. जेवढे काही तीर्थक्षेत्र आहेत ते तीर्थक्षेत्र मार्गी लावण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काही ठिकाणी बौद्धविहाराचे प्रश्न असतील, काही ठिकाणी महापुरुषाच्या स्मारकाचे प्रश्न असतील, मुस्लिम बांधवाच्या शादीखान्याचे प्रश्न असतील किंवा कुठल्याही समाजाचा एक सामूहिक प्रश्न असेल, तो देखील कुठल्या ना कुठल्या योजनेत बसून सोडवण्यासाठी मी निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या काळात देखील मी आता केंद्राकडे देखील पर्यटनकडनं प्रसाद योजनेमधनं निधी मागितलेला आहे. मला खात्री आहे की प्रसाद योजनेकडे माझे जेवढे प्रस्ताव गेलेत ते जर मंजूर झाले तर जिल्ह्यातल्या सर्व धार्मिक स्थळांचा आणखी मोठ्या गतीने विकास होईल.
नव्यानंच अशोकराव चव्हाण हे आले, भाजपकडून खासदार झाले, तसेच डॉक्टर म्हणजे दोन अधिक खासदार झाले, तर त्याचा येणाऱ्या काळात पक्षाला आणि तुम्हाला लाभ होईल असं वाटतं का?
विषय आहे की भारतीय जनता पक्ष हा शिस्तीचा पक्ष आहे. अशोकराव चव्हाणांनी काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलं, त्यांना मोदीजीचे विचार आवडले, म्हणून त्यांनी मोदीजीच्या आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षाने जो काही विचार केला असेल मला माहिती नाही, सिनियरिटीचा केला असेल किंवा अन्य कुठल्या बाबीचा केला असेल, त्यांना राज्यसभेवर घेतलं. त्याबरोबर पक्षामध्ये काम करणारा, संघटनेत काम करणारा, बूथ प्रमुखापासनं ते वैद्यकीय आघाडीचा महाराष्ट्राचा संयोजक म्हणून ज्यानं काम केलं, असा एका कार्यकर्त्याचा सन्मान आमचे मित्र डॉक्टर अजितजी गोपछडे यांच्या माध्यमातूनही पक्षाने केलेला आहे. देव मागतो एक डोळे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, ही परिस्थिती नांदेडमध्ये निर्माण झाली.
निश्चित त्याचा फायदा तर होणारच आहे. ते दोघेही त्यांच्या परीनं nanded जिल्ह्याच्या विकासाला मदत करतील आणि प्रसंगी आम्ही सगळे मिळून काम करू, त्याच्यामध्ये काही शंका आहे असं मला वाटत नाही.
चिखलीकर साहेब, आपलं मनपूर्वक आभार. आता येणाऱ्या थोड्याच दिवसात आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि इन शॉर्ट आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा थोडक्यात मराठवाडा नेताच्या यूट्यूबच्या फेसबुकच्या श्रोत्यांना सांगितला. आणि अचानक मी आलो आणि आपल्याला म्हटलं की आपण बोलावं, आपण बोललात, मी मनपूर्वक आभार मानतो आणि भावी काळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, खूप खूप आभारी.